साहेब नमस्कार. आज जे आमरण उपोषण चालू आहे याचे काय कारण आहेत?
आज जे आमरण उपोषण आहे त्याचं उपोषण करण्याचं कारण असं की आपल्या मौजे लक्ष्मी टाकळी हद्दीमध्ये राज्य उत्पादन शुल्कच्या असलेल्या दोन आस्थापना ते तात्काळ 142 कलमखाली लवकरात लवकर बंद कराव्या असे संबंधित राज्य उत्पादन शुल्कचे PI कुंभार साहेब यांच्याकडं वारंवार पूर्तता कागदाची पूर्तता करून देखील त्यांनी आज तागायत कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यांनी ज्या दिवशी ग्रामपंचायतीचा ठराव केला त्या दिवशी त्यांनी आडवी बाटली उभा बाटलीचं मतदान घ्या असं आपल्याला त्यांनी पत्रव्यवहाराने कळवलं. आपण त्या पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने आपण त्याचा आडवी बाटली उभा बाटलीचा ठराव घेतला. अंदाजे उभी बाटली आणि आडवी बाटलीचं मतदान होऊन गेले 3 ते 4 महिने झाला. आज तगायत वारंवार आपण त्यांच्याकडे त्याचा का पाठपुरावा केला असता आज तगायत सन्माननीय PI कुंभार साहेब यांच्याकडून कुठलीही आणि कसलीही काही कारवाई झाली नाही. उलट आपल्या पंढरपूर राज्य उत्पादन शुल्कचे PI 2 number व्यवसाय करणारे आणि ज्या दोन आस्थापना लिगल आहेत त्यांना पाठीशी घालून उलट ज्या आस्थापना बंद करण्यासाठी टाकळी ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य आणि ज्येष्ठ नागरिक महिला मंडळी जेवढं पोटतिडकीने काम करतात उलट त्याच्या उलट हे राज्य उत्पादन शुल्कचे PI सन्माननीय कुंभार साहेब उलटे या आस्थापनाला आणि 2 नंबर व्यवसाय करणाऱ्याला पाठीशी घालून त्यांना अभय देत आहेत. तरी आज ज्यावेळेस मी उपोषणाला बसलो त्यावेळेस त्यांनी शिपायामार्फत, PSI मार्फत आणि ते PSI जिकडं आले तर त्यातले अक्षरशः आम्ही उपोषणास्थळी बसलेलो आहे. आम्ही आज सकाळपासून पाण्याचा घोट देखील घेतला नाही, पण त्यांच्या पायातला बूट, पायातली चप्पल आणि असलेला गॉगलसुद्धा देखील नेऊन त्या 10 फुटाच्या अंतराने ते विचारतात आमच्या साहेबांनी तुम्हाला पत्र दिलं आहे. असे उलटे त्यांच्याकडून आम्हाला अपमानास्पद वागणूक देखील याच्या या उपोषणानिमित्तानं झाली आहे. तर मला तर एकंदरीत ते रक्षक नसून भक्षक आहे असे मला त्यांच्यामध्ये आजच्या निमित्तानं जाणवलं. आणि राहिला दुसरा विषय, तर गेली 3 वर्षापूर्वी सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि सन्माननीय आपलं पाणीपुरवठा मंत्री गोपालराव पाटील साहेब यांनी जे आपल्या टाकळीला एवढा भरघोस निधी दिला, जवळजवळ 23.38 आणि वाढीव निधी 6 कोटी असा जवळजवळ आपल्याला 29 कोटी रुपये निधी मिळाला आणि ती योजना गेली 3 वर्षापासून त्याचं काम चालू आहे. आपले मुख्य वितरण नलिकाचं 400 ते 500 मीटर काम गेली 9 महिन्यापासून ते 12 महिन्यापासून एका जागेवर स्थगिती आहे. खरं तर मुळात ह्या कामासाठी मी वारंवार संबंधित कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता आणि गट विकास अधिकारी, तहसीलदार आणि प्रांताकडे यांच्याकडे वारंवार विचारणा केली असता त्यांनी मला उडवाउडीचे उत्तरं देऊन आम्ही आणि संबंधित विभागाने सन्माननीय तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेबाकडे यांच्या पोलीस बंदोबस्त मिळून जे अडथळा निर्माण झालेलं काम त्याचा अडथळा दूर करून राहिलेले 500 मीटर काम हे लवकरात लवकर पूर्ण करून टाकळी ग्रामस्थाची तहानलेली भूक भागवावी अशी विनंती केली असता सन्माननीय तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब या एवढ्या अतिसंवेदनशील विषयाकडे देखील त्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष करून हा विषय टाळाटाळ करत आहेत. तरी 30,000 लोकसंख्येचं गाव असून देखील आज हे प्रशासकीय लोक अक्षरशः गेंड्याच्या कातडीचं चिलखत पांघरून यांना धर्मनिरपेक्षा किंवा यांना समाजाचं काही घेणे त्यांना ही आपल्या स्वार्थापोटी दिन जांदे आणि पगारांदे अशा विषयाचं ही वारंवार दिवसेंदिवस हे लोक काम करत आहेत. मी आपल्या निमित्तानं त्यांना एवढीच विनंती करेन की येणाऱ्या भविष्यकाळात जर उद्याच्या उद्या पोलीस बंदोबस्त नाही मिळाला आणि येणाऱ्या 4 दिवसामध्ये टाकळी पाणी पुरवठ्याची योजना जर कार्यान्वित नाहीच झाली तर येणाऱ्या पुढच्या काळात त्याला वाईट परिणामास सदर प्रशासकीय विभाग जबाबदार राहील.